गणपती बाप्पा मोरया. संकष्ट चतुर्थी दिवशी कोणाच्याच हातून घडू नयेत अशा गोष्टी, त्यामुळे उपासनेत आपल्याला काय काळजी घ्यायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज अनेक माता आपल्या मुलाच्या सुखी आणि सुरक्षित आयुष्यासाठी अंगारक संकष्ट चतुर्थी व्रत पाळतात. या दिवशी गणेशाची पूजा करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच या दिवशी काय करू नये हे देखील महत्त्वाचे आहे. अजाणतेपणे कधी कधी आपण अशा क गोष्टी करतो ज्यामुळे व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. अंगारक चतुर्थीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत? तर एक सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पूजेच्या वेळी वामावर्ती म्हणजे ज्या गणेश मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असेल तिची पूजा करावी. या प्रकारच्या गणेशाच्या पूजेचे नियम कठोर नसतात. सर्वसाधारण पूजाविधी हा गणेश सहज प्रसन्न होतो आणि साध्या पद्धतीने त्याची पूजा केली जाऊ शकते. दोन, दक्षिणावर्ती सोंडेच्या गणपतीची स्थापना केल्यास सामान्य माणसाला त्याची पूजा करणे कठीण जाते. त्यात तुम्हाला पूजेचे सर्व विधी पाळावे लागतात. ही पूजा एखाद्या पंडितजीकडून विधी पूर्ण विधीपूर्वक घ्यावी करून घ्यावी लागते. तीन, शुभ कार्यात लाल, केशरी, हिरवा, पिवळा रंग नेहमी वापरतात. या दिवशी मातांनी या रंगाचे कपडे वापरावेत. काळे कपडे घालू नका. चतुर्थीसाठी काळा रंग अशुभ मानला जातो. चार, गणेशाची पूजा केल्यानंतर चंद्राची पूजा करावी लागते. आज रात्री चंद्राला अर्धे अर्पण करूनच उपवास सोडावा. त्याशिवाय उपवास पूर्ण होणार नाही. अर्घ्य देताना पाण्याचे शिंतोडे पायावर पडणार नाहीत हेही लक्षात ठेवावे. पाच, गणेशाच्या पूजेमध्ये तुळशीचा समावेश अजिबात करू नये. सहा, ज्या मातांना आरोग्यासंबंधी समस्या आहेत त्यांनी निर्जल उपवास करू नये. तुमची इच्छा असेल तर हे व्रत तुम्ही हे व्रत घरातील इतर कोणाकडून करून घेऊ शकता. संकष्टीला घरातील सदस्यांनी काय करू नये? जर तुमच्या घरी अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले जात असेल तर या दिवशी तामसिक भोजन करू नये, म्हणजे लसूण, कांदा इत्यादीचे सेवन करू नये. सहा, अंगारक चतुर्थीला घरातील मुलांनी लक्षात ठेवावे, आपल्या आईचे व्रत त्यांच्या कोणत्याही कामामुळे अपूर्ण राहू नये. तीन, गणेशाचे वाहन उंदीर आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास देऊ नये. असे केल्याने गणेशजींना राग येतो असे मानले जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपासना करण्याच्या वेळी ह्या गोष्टींचे पालन जरूर करावे, म्हणजेच ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा. तसेच चॅनलवर कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.